नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे. आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रापर्यंत पण शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. मित्रांनो, आज तारीख सोळा तारीख आणि सध्या वाजलेले बघा चार वाजून पन्नास मिनिटं झालेले आहे. आज आपला व्हिडिओ यायला थोडासा विषय उशीर झाला, कारण काय होतंय, मी तीन वाजेपासून इथं हजर आहे. बाकीचे माल जे ते सगळे सुरू आहे. शिमला पिकाडोर हे जे मा बाकीची मिरची तिचे भाव सध्या सुरू होते मित्रांनो, पण जी फोरचे भाव सध्या उघडलेच नव्हते, त्यामुळे आपला व्हिडिओ येण्याकरता थोडासा वेळ झालेला आहे मित्रांनो. कारण महत्त्वाची मिरची जी राहते आपली ती जी फोर मिरची राहते मित्रांनो, आणि त्या मिरचीचे भाव येईपर्यंत आपला व्हिडिओ येत नाही, त्यामुळं आज उशीर झालेला आहे. कारण मार्केटमध्ये संपूर्ण गाड्या उभ्या होत्या. कालचे जे बाजार होते मित्रांनो, चांगले बाजार गेलेले होते, ऐंशी रुपयापर्यंत, ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत बाजार गेले. शेवटी काही ठिकाणी नव्वद पण गेले होते कालचे बाजार. त्यामुळं आज जरा मार्केट जी फोरचं पडलेलं आहे मित्रांनो. आज जी फोरचे भाव थोडेसे रिव्हर्स आलेले आहे, त्यामुळं सगळे शेतकरी थांबलेले होते आणि व्यापारी वर्ग जे भाव आज मागत होते ते थोडंसं देत नव्हते, त्यामुळं दोघांच्या संयमच्या नसल्यामुळं थोडंसं मार्केटला उशीर झालेला आहे मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न घेता आजचे भाव दाखवू आपल्याला. सध्या आज मार्केटमध्ये घे बघा पिकाडोर मिरची, पिकाडोर मिरची ही चौतीस ते पस्तीस रुपयापर्यंत घेतली गेली मित्रांनो. त्यानंतर जी शिमला मिरची मित्रांनो, ते शिमला मिरची पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत शिमला मिरचीची खरेदी झाली. सुपर असली तर पन्नास रुपयापर्यंत पण गेलेली आहे. त्यानंतर ज्वेलरी मित्रांनो साठ पासष्ट रुपयापर्यंत ज्वेलरी गेलेली आहे. सुपर ज्वेलरी असेल तर ती सत्तरपर्यंत पण गेली काही टायमाला, साठ पासष्ट ते सत्तर ज्वेलरीचे भाव. आणि मित्रांनो बळीरामचे जे भाव आहे आज चाळीस रुपये ते पंचेचाळीस, कुठे अडोतीस पण घेण्यात आलेली, अडोतीस चाळीस ते पंचेचाळीसपर्यंत ज्वेलरी आपला बळीराम मिरची घेण्यात आलेली मित्रांनो. आणि सध्या जी फोरचे जे भाव आहे मित्रांनो ते थोडेफार ज्यावेळी सुरू झालं मित्रांनो, एक पाच वाजेच्या दरम्यान काटा सुरू झाला तो काही ठिकाणी सत्तर रुपयापर्यंत पण घेत होते, परंतु पुन्हा पाच रुपयाने एक रिव्हर्स आता आलेला आहे. तर जी फोरचे जे सध्याचे भाव सुरू मित्रांनो आता पाच वाजेचे ते पासष्ट रुपयापासून सहासष्ट रुपयापर्यंत मिरची घेण्यात येते, पासष्ट रुपयापासून सहासष्ट रुपयापर्यंत, जेमतेम पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान सगळी जी फोरची मिरची बारीक आपली ती आज घेण्यात येते मित्रांनो. कारण कालचे कालचं बाजारापेक्षा आज बाजार आज जी फोरचे थोडं मागं आलेले आहे मित्रांनो. त्याकरता आज व्हिडिओ टाकण्याकरता पण उशीर झाला आणि आता आपण जे जसे भाव उघडले तसे आपण हे व्हिडिओ आता केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो मार्केटच्या आवकनुसार भाव कमी जास्त होऊ शकते, कारण शेवटी मार्केट आहे मित्रांनो, एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणवू शकते. तर मित्रांनो अशीच रोज अपडेट बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो, आपल्या लाईकमुळं या व्हिडिओ बनवण्याकरता पण प्रोत्साहन भेटतं. तर मित्रांनो जास्त वेळ नाही घेता पुन्हा उद्या भेटूया एक नवीन भाव एक नवीन दिवस संघ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.